सांगितलं की कार्यक्रम नाही तर असं व्हायचं, बुवा एवढ्या लांबून आला आणि रातभर केला ना आत नाही गेला. आणि मॅडम तुमचा विषयही तसा होता गवळणीचा, म्हणून मी सांगितलं की मॅडमने गवळण घेतली, त्याला आपण काय तोड द्यायची ते देऊ. पुन्हा मॅडम सांगतायत, अरे तुमच्या सगळ्या बॅनरवर आहे रत्नागिरीची वाघीण, आम्ही वाघीण नाही तर काय म्हणायचं? आम्ही म्हटलो नाही हो, तुम्ही म्हटलात नाही, पण तुमच्या बॅनरवर बघा, मग तुम्ही रत्नागिरीची वाघीण नाही ना, मग आयोजकांना सांगा बाबा माझं रत्नागिरीची वाघीण टाकू नका. बाकी कुठली उपाधी द्यायची ती तुम्हाला मनाला वाटेल ती द्या. आता तुम्ही वाघीण टाकल्यानंतर काय आम्ही काय म्हणणार तुम्हाला, बकरी म्हणू का? रत्नागिरीची बकरी तर नाही म्हणू शकत, रत्नागिरीची वाघीणच म्हणणार. पुन्हा मॅडम म्हणतायत की वाढलेल्या जटामध्ये नागोबा डोलतोय ग. मॅडम तुमच्या प्रत्येक शब्दाला माझा विषय असेल. अगं चहा पिण्याची मजा त्या कपान बशीत आहे, अगं चहा पिण्याची मजा त्या कपान बशीत आहे, अरे झोपण्याची मजा चादरानी उशीत आहे. अरे एका बाईची जागा तिच्या नवऱ्याच्या कुशीत आहे, अरे एका बाईची जागा तिच्या नवऱ्याच्या कुशीत आहे, आणि एका संगती दोन दोन घेण्याची ताकद या काळ्या म्हशीत आहे. अगं ग म्हशी तोरा जाऊ नको अशी आहे नाही, त्याप्रमाणे आहे तब्येत आहे बाईची, चिंता करण्याची कारण नाही, दोघांना तरी पुरेल अशी तब्येत आहे. अगं ग म्हशी तोरा जाऊ नको अशी, गळ्याशी आली तुझ्या गफाशी. ज्यावेळी हिरंबा आणि करंब म्हशीला भोग देतात आणि मग म्हशीच्या उदरातून महिषासुराचा जन्म होतो, हे शास्त्र आहे. गळ्याशी आली तुझ्या गफाशी, जाऊ नको लांब इथेच थांब, जाऊ नको लांब इथेच थांब, तुझं धुंगान झालंय जाम. दोघा दोघांनी करून काम, ए दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम. दोघा दोघांनी करून काम, अग काढलाय तुझा ग घाम. अग ग म्हशी तोरा जाऊ नको अशी, गळ्याशी आली तुझ्या पाशी जाऊ नको लांब इथेच थांब, जाऊ नको लांब इथेच थांब, तुझं ढुंगान झालंय जाम, तुझं ढुंगान झालंय जाम. जाईल तिथल्या जाईल तिथल्या बारीमध्ये हाय रुदालीची ती हवा. मंडळी जिकडे तिकडे बारी करते तिकडे रुदालीची हवा आहे, पण हवा काढून घेण्याची ताकद फक्त या खरगावकर बुवामध्ये आहे. रुदाली बाई या खरगावकर बुवा समोर असल्यानंतर जास्त हवेमध्ये राहायचं नाही. तुझ्या हवेला कुठं काटा मारेल ते तुला समजायचं पण नाही. आयोजकांचं सव्वा तासाची वेळ होती म्हणून थोडं नियंत्रणात राहिलो, नाही तर बाई नाद नाही करायचा. अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय रुदालीची ती हवा, जाईल तिथल्या बारीमध्ये हाय रुदालीची ती हवा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास रुदालीला येऊन लावा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास रुदालीला येऊन लावा. अरे जाईल तिथल्या बारी बारी हाय रुदालीची ती हवा, जाईल तिथल्या बारी बारी हाय रुदालीची ती हवा. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान. हो क्या बात, हो क्या बात है. हो मंडळी, रुदालीला लाव म्हणजे पैसे हो, नाही तर भलतं सलतं समजाल तुम्ही. बाई अनेक अशी ध्रुवपद माझ्याकडे आहेत, नक्कीच लावीन इथे. पब्लिक आहे, आतुरतेने वाट बघते, त्यांचे कान सुद्धा आतुरलेले आहेत अशा विषयांची गाणी ऐकायला. नक्कीच देई ताकद बाईला. आजकाल सर्वांनाच माहिती असेल, एअरटेल आहे, वोडाफोन आहे, जिओ आहे, आयडिया आहे, बी एस एन एल आहे आणि असे अनेक प्रकारचे टॉवर असतात. पण या बाईचा टॉवर कुठला? जिओचा टॉवर. बाईचा सिमच जिओचा आहे, तिला जिओचा टॉवरच लागला. म्हणून देई ताकद बाईला, देई ताकद बाईला, अशी एकच पावर हा.
देई ताकद बाईला अशी एकच पावर हाय. अहो बघा या बाईचा, अहो बघा या बाईचा, हिचा जीव तोटावर हाय. अहो बघा या बाईचा, हिचा जीव तोटावर हाय.
बघाया बाईचा जीव तोटावर, अहो बघाया बाईचा जीव तोटावर.
देई ताकद बाईला, देई ताकद बाईला, अशी एकच पावर हाय, अशी एकच पावर हाय.
अहो बघाया बाईला जीव तोटावर.
मंडळी, सर्वांनाच माहिती असेल, जिकडे तिकडे हे प्रेमाचं युग चालू आहे आणि प्रेमाच्या युगामध्ये आपला प्रियकर आपल्या प्रेयसीला भेटायला येताना काय बोलतोय बघा. हसतात लोक रे पाहून नखरे, हसतात लोक रे पाहून नखरे, थोडीशी जपून ये. ए हसतात लोक रे पाहून नखरे, नख हसतात लोक रे पाहून नखरे, थोडीशी जपून ये. मला भेटाया ए उदाडे, मला भेटाया येताना पोरी, मला भेटाया येताना पोरी, खालची वाढलेली कापून ये. मला भेटाया येताना पोरी, खालची वाढलेली कापून ये. साऱ्या गावाची, साऱ्या गावाची पोरी तुझ्यावर हाय नजर, तुला पाहुनी ए तुला पाहुनी बघ मलाही वाटत बर. करू नको गडबड, करू नको बडबड होईल गडबड. ए उदारी, करू नको बडबड होईल बाई गुपचूप लपून ये, अगं गुपचूप लपून ये, मला भेटाया मला भेटाया येताना पोरी खालची वाढलेली कापून ये, मला भेटाया येताना पोरी वाढलेली कापून ये.
मला भेटाया भेटाया पोरी वाढले कापून ये, मला भेटाया भेटाया पोरी वाढले कापून ये,
ए हसतात लोक रे पाहून नखरे, ए दुलारी हसतात लोक रे पाहून नखरे, थोडीशी जपून ये, मला भेटाया येताना पोरी वाढलेली कापून ये.
मला भेटाया भेटाया पोरी वाढलेले कापून ये.
अरे या पाही पडली बादशाही पडला, या पाही पडली बादशाही पडला, जवा तू रूप फुटल्यावर राणी मध्येच रडली हो, राणी उतानी पडली हो, ही राणी उतानी पडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर, राणी उतानी रडली हो, खाली माझा गुलाम उठल्यावर.
उतारे रडले हो खाली गुलाम उठल्यावर, खाली उतारे रडले हो खाली गुलाम उठल्यावर,
काही पडली बादशाही पडला, काही पडली बादशाही पडला, तवा तू रूप फुटल्यावर, तवा तू रूप फुटल्यावर राणी उतानी रडली हो.
उठल्यावर राणी उतारे रडले हो खाली माझा गुलाम उठल्यावर.
मंडळी, या किती जरी गायकी केली तरी या जगन्नाथ बुवाचे सर यांना येणार नाही. फक्त लेडीज आहेत म्हणून लोक आहेत. काही जण ऐकण्यासाठी येत असतील, काही जण बघण्यासाठी येत असतील. कारण लेडीज गायिका म्हटल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की बघावं, ऐकावं. ठीक आहे. हो शाबास शाबास शाबास. मंडळी, जगन्नाथ बुवा हा उभा आहे, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने उभा आहे आणि नक्कीच तुमच्या मायबाप रसिकांचे आशीर्वाद घेऊन शेवटपर्यंत असाच उभा राहणार आहे. बाईंनी कार्यक्रम केला, सुंदर कार्यक्रम केला आणि असे कार्यक्रम व्हायला सुद्धा पाहिजे, कारण अशा पद्धतीचे कार्यक्रम झाले तरच लोक तुम्ही आम्ही आम्हाला आणाल, नाहीतर कार्यक्रम पडला, माझा एकट्याचा कार्यक्रम चांगला होऊन चालणार नाही आणि त्यांचा एकट्यांचा कार्यक्रम चांगला होऊन चालणार नाही. कार्यक्रम दोन्हीकडून जर चांगला झाला तर तो कार्यक्रम नक्कीच यशस्वी होतो. आणि म्हणून एक अजून एक पद घेईन आणि त्याच्यानंतर शेवटी प्रबोधनात्मक गीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करेन, नाहीतर देवीचं गीत घेईन एक शेवटी मस्तपैकी जोगवा टाईप मध्ये. अरे वाघ हा वाघच असतो, वाघ हा वाघच असतो, तो कधी न मेल का, या वाघाची शिकार, या वाघाची शिकार सांगा उंदरांना जमेल का, या वाघाची शिकार सांगा उंदरांना जमेल का.
या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का? या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का?
अरे वाघ हा वाघच असतो, वाघ हा वाघच असतो, तो कधी न मेल का, या वाघाची शिकार.
सांगा उंदराला जमेल का? या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का?
कीर्ती पसरते वाघाची, कीर्ती पसरते वाघाची, उंदरांना कोणी ना ओळखे. नाव झाले या पाहून वाघाच, नाव झाले या पाहून वाघाच, बघा उंदीर झालेत सारखे. कितीही येऊ दे काही होऊ दे, कितीही येऊ दे काही होऊ दे, हा वाघ कधी दमेल का, या वाघाची शिकार सांगा उंदरांना जमेल का, या वाघाची शिकार सांगा उंदरांना जमेल का.
या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का? या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का?
किड्या मुंग्यांचा घेऊन सल्ला, किड्या मुंग्यांचा घेऊन सल्ला, उंदीर निघाले कराया हल्ला. आहे गुडघ्यात अक्कल यांच्या, कसा येईल यांना पाला. किड्या मुंग्यांचा घेऊन सल्ला, किड्या मुंग्यांचा घेऊन सल्ला, उंदीर निघाले कराया हल्ला. आहे गुडघ्यात अक्कल यांच्या, आहे गुडघ्यात अक्कल यांच्या, कसा येईल यांना पाला. पाहून कीर्ती या भूवरती, पाहून कीर्ती या भूवरती, यांना जमेल का या वाघाची शिकार? सांगा उंदरांना जमेल का या वाघाची शिकार? सांगा उंदरांना जमेल का?
त्या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का? त्या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का?
अरे वाघ हा वाघच असतो, वाघ हा वाघच असतो, तो कधी नमेल का या वाघाची शिकार?
सांगा उंदराला जमेल का? त्या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का? त्या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का? त्या वाघाची शिकार सांगा उंदराला जमेल का?
हो. मंडळी, शेवटचा जगू आणि गंभीरचं गीत गाणार आहे आणि कार्यक्रमाची सांगता करणार आहे. पहिला मी गण गाईला गाईला, पहिला मी गण गाईला गाईला, तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला, तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
पहिलं नमन त्या गणपतीला, पहिलं नमन त्या गणपतीला,
पहिला नमन त्या गणपतीला, पहिला नमन त्या गणपतीला.
गणपतीच्या शारदेला, गणपतीच्या शारदेला.
गणपतीच्या शारदेला, गणपतीच्या शारदेला.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
दुसरं नमन त्या शंकराला, दुसरं नमन त्या शंकराला,
दुसरे नमन त्या शंकराला, दुसरे नमन त्या शंकराला.
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
तिसरं नमन त्या खंडोबाला, तिसरं नमन त्या खंडोबाला,
तिसरे नमन त्या खंडोबाला, तिसरे नमन त्या खंडोबाला.
खंडोबाच्या बाणाईला, खंडोबाच्या बाणाईला.
खंडोबाच्या बाणाईला, खंडोबाच्या बाणाईला.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. होय. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला, पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईचा. बोल श्री गणपती गजानन महामाया भगवती सरस्वती श्री रंगदेवते.
महाराज माते माते की जय.